या साईड का बघताय हो बघा मसालो, हो सगळे खडे मसाले आहेत. ते मी आता ह्या सुपात एका टाकतोय आणि बाहेर थोडा वेळ सुकत ठेवूया त्याका. सुकाड असला की आपला आपणा का भाजीचा हेच नाही, टेन्शनच नाही. सुकाड म्हणजे सोना माझा. तर मित्रांनो आता इथे बघताय हो बघा ही पावडर झाली आपली गरम मसाल्याची आणि ही अजून जाडी आहे, आता चाळूची आहे इथे. आणि मम्मी पण इली आहे. नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो काल मस्त फणसाची भाजी खाऊन वगैरे झाली आणि त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलो, तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवरती. तर बघूया आजचा पण व्हिडिओ घरातलाच होणार आहे, आपणा का गरम मसाला वाटूचा वगैरे. आणि तोपर्यंत त्याका थोडा वेळ उन्हात ठेवतोय, व तापवा दे. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय बघू भेटतं आता. तर चला सुरुवात करूया आजच्या या नवीन व्हिडिओला. मित्रांनो आता या नाश्ता करू का, आणि नाश्ता बघता इकडे आपल्याकडे काय आहे आज, वा मस्त आंबोळी आहेत केलेलो आणि चटणी या. तर या नाश्ता करू या, नाश्ता करूया. एक नंबर, 1 2 3 पोळी होत, खाऊया आता पटापट. तर मित्रांनो नाश्ता वगैरे करून झालो मगाशी आणि थोडा काम होता तर आपण सगळं आवरून झाला, करून झाला सगळी कामं. आणि आता हो इकडे बघता इकडे मसालो हा, हो बघा, हो आपणा का वाटूच हो, पण त्याच्या अगोदर त्याका थोडा वेळ अजून उन्हात ठेवूया. या साईड का बघताय हो बघा मसालो, हो सगळे खडे मसाले आहेत. ते मी आता ह्या सुपात एका टाकतोय आणि बाहेर थोडा वेळ सुकत ठेवूया त्याका. आणि तसाच या साईड का इकडे गरम मसाल्याची पानं आहेत, गावसून आणलेली आमच्या झाडाची. गावी गरम मसाल्याचं झाड हा आमचा, ती थोडी पानं टाकूची आहेत. आणि एका थोडासा ऊन दाखवतोय हे बघा, नंतर मग संध्याकाळी वाटूया त्याका. तर इकडे मी आता सुपात ठेवतो थोडा वेळ. तर आता हो थोडा वेळ सुकव दे चांगलो, 2-3 तास ऊन येत आता थोड्या वेळान चांगला सुकव दे. आणि गावी झाडं आहेत गरम मसाल्याची आमचा. आणि इकडे बघा इकडे कढीपत्त्याचं पण झाड लावलो आणि <laughs> काढून पण झालो त्याच्यावरचो कढीपत्तो. आणि आज एका काय फूल लागला नाही. हे बघा या साईड का जास्वंदीचा फूल.
तर चला, ह्या जरा होऊ दे, तापवा दे जरा उन्हात थोडा वेळ, तोपर्यंत आपण बाकीची कामं आपली करून घेऊया. तर चला मित्रांनो, वाजले दुपारचे 1 आणि आता लॅपटॉप वगैरे बंद केलो. आता जेवणाक बघूया काय हा. तर इकडे गरम मसाला हा बार होऊ दे जरा, तापवा देतो. आणि तोपर्यंत आपण भात हा फक्त कुकर जरा गरम करूचो हा, गरम करीत ठेवतोय आणि फुटवणी सार करतोय. एकट्यापुरती फुटवणी सार बनवतो, बाकीचं काय असत तर संध्याकाळी बघू. तर आता बघता इकडे हे आपला सार तयार आहे, फुटवणी सार. आता एक उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत इकडे भात पण होता, गरम होता, मग जेवूक बसूया. तर मित्रांनो आता आपला सार झाला आणि सोबत भात पण गरम झालो. तर आता आपण भाजूया सुकाड. इकडे बघताय सुकाड, सुकाड भाजूया. सुकाड असला की आपणाला गरज नाही, भाजीची गरजच नाही आपणाक खयच्याच भाजीची. सुकाड म्हणजे आपला बाबा सोना. तर आता मी पटापट सुकाडा भाजून घेतोय आणि जेवूक बसते. हे बघा. तर या मित्रांनो जेवूक या, सुकाड भात खाऊक या. कसा आता एकटोच असल्यामुळे आपणा काय दुपारी भाजीची गरज नाही. म्हटलं आवशिक सांगितलंय सार भात करीन वय सुकाड भाजीन आणि खाईन मी. तसा संध्याकाळी आवस येऊन जेवण करीतच. तर चला दुपारचा आपला आता सुकाड भात खाऊया. तर या साईड का बघता इकडे भात घेतलोय, ह्या सुकाड भाजलो आणि ह्या आपण आता केलेला सार एकट्यापुरतीच केलो, संध्याकाळी आवस येऊन जेवण करीत. तर या सुकाड असला की आपला आपणा का भाजीचं हेच नाही, टेन्शनच नाही. सुकाड म्हणजे सोना माझा. तर या सुकाड भात खाऊ का या. तर चला मित्रांनो, संध्याकाळ झाली आणि हे बाहेर उन्हातून काढले आता आणि एका टोपात टाकलो. हे थोडेसे हलकेसे जरा गरम करूया गॅसवरती. आणि हे सगळे खडे मसाले आहेत, गरम मसाल्याची पानं, दालचिनी, धने, फुला आहेत, लवंग हा, काळी मिरी हा, हे सगळे आपले खडे मसाले आहेत जे रेग्युलर आपण वापरतो ते. तर चला हे थोडेसे गरम करूया गॅसवरती आणि नंतर मग मिक्सरमध्ये लावूया. तर आता आपण एका गरम करून घेऊया चांगले, 2 मिनटं फक्त शेक द्यायचो बस.
चांगले ढवळीत राहूया थोडा वेळ. हे गरम करून झाले की परत सुपामध्ये थोडे काढूया आणि थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यात लावूया. तर चला मी आता डायरेक्ट मिक्सरमध्ये लावलेले दाखवतोय. तर मित्रांनो आता इथे बघताय बघा, ही पावडर झाली आपली गरम मसाल्याची आणि ही अजून जाडी आहे, आता चाळूची आहे इथे. आणि मम्मी पण इली आहे ही बघा इकडे. आणि आता ही चाळता आणि जे जाडा जाडा असतात त्या परत मिक्सर का लागत होय ना आम्ही धर. आणि नंतर मग एका बरणीत भरून ठेवची. एवढं झालो बघ किती महिना जाय, 2 महिने जाते ना
2 महिने जाते पाऊस भर.
पावसावर.
हां,
आणि संध्याकाळी जेवण काय करतं?
वरण्याची भाजी.
वरणाची भाजी, पण ती ही खाया सोललेली खायत
अक्कल.
अक्कल वांगा असला तर वांगा टाकाय मग.
अरे विसरलं.
तर आता चला चाळून घेऊ दे. आता ही बघा वरची ही जाडे जाडे हत जाड जाड, तर परत एकदा मिक्सर का फिरवतोय. तर फायनली आपलो गरम मसाला वाटून झालो हा आणि आता या बरणीत भरूचो हा. चल बर, आता पावसाळ्याची तयारी झाली बघ.
पावसाची तयारी झाली.
करवंदा.
ते आता गावी जाशी तेव्हा.
आता गावसून करवंद नॅशनल पार्कला करवंदान आणि लोणचं.
तर आता हो बरणीत भरून ठेवूया. तर इथे एक पूर्ण बरणी भरली आहे आणि अजून हा थोडं तो आता इकडे वापरूचो या बरणीत भरता, चालू चालू बरणीत भर.
चालू मग.
तर चला आता गरम मसाला झालो एकदाचो. तर आता इथे मम्मी वरण्याची भाजी करता, भेडा हे वाल आहेत वाल.
बिरडा. वाल. काय लोक बिरडा म्हणतात काय.
तर ही फक्त नुसती कांदा टोमॅटो करते ना, फक्त कांदा टोमॅटोवरती करता.
कांदा.
तर आज जेवणा का वालाची भाजी आणि काय पीठ आणि पिठला पिठला भात संध्याकाळचा जेवण रात्रीचा.
पिठला भात.
चल तू बनव काय ती भाजी. आणि इकडे मम्मीची सिरियली पण लागलोत आणि इकडे अक्षय पण दिलेलो. आणि आता वेळ झाली या पाण्याची, पाणी येत आता थोड्या वेळाने. तर चला आजचा हो मसाल्याचा व्हिडिओ आता एंड करूया इथेच.
तर चला मित्रांनो, आजचा हा गरम मसाल्याचा छोटासा व्हिडिओ एवढा ठेवूया. आणि तुमकासुद्धा सुकाट भात खावका आवडत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.